जे संत होऊन गेले त्यांना वधस्तंभावर खेळलं गेलं. कुठल्या संतांना सुख प्राप्त झालं मला सांगा? सगळ्यांनी दुःखच प्राप्त करून घेतले. त्याशिवाय देव पण आलंच नाही. टाकीचा घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही म्हटले गेले. आम्ही ह्या देहामध्ये आहे, हा देह मातीवर होणार आहे, पण जो आत जो आहे सद्गुरू जो ज्याला म्हटलं गेलं तो आत बसलेला आहे, तो जे आम्हाला चालवतो डोलवतो, त्याला ह्या नरदेहामध्ये येऊन तिची प्राप्ती करणं फार गरजेचं आहे बाबा. कारण का हा पुन्हा पुन्हा जन्म नाही, हा जन्म पुन्हा येत नाही. आता ह्या प्रपंचामध्ये प्रपंच आणि परमार्थ आणि राजकारण ह्या तीन गोष्टी जीवनात आल्यावर केल्यास कराव्याच लागतात, नाही म्हणता येत नाही कोणाला. कारण का परोपकार हे व्यवहारामधली एक मोठी गोष्ट आहे. परोपकार आपण तरेल नव्हे ते नवल कुळे उद्धारील सर्वांची लोक, हे संतांचं वाक्य आहे. तुम्ही स्वतः कसंही तराल हो, भक्ती मार्गात म्हटलं तर भक्ती करून तुझं तू ध्यान करीत तरचीलाच घे, पण तुम्ही तरायला लागल्यानंतर इतरांना भक्ती करायला कधी शिकवणार? तशीच व्यवहारातली गोष्ट, प्रपंचातली गोष्ट, त्या बायबलमध्ये लिहिलं शेजाऱ्यावर प्रीती करावी. आपण यथेष्ट जेवलो, आपल्या घरात सुखी आहे, शेजाऱ्याचं बघायला नको का? तू जर आपल्या शेजारी दुःखी असेल तर आपण कसं बघून सुखी होऊ शकतो? तसंच राजकारणामध्ये आमचे राजे आहेत, पण त्यांनी प्रजा बघितलीच पाहिजे, प्रजेचं सुख त्यांना दिलंच पाहिजे. म्हणून ह्या तिन्ही गोष्टी ज्या आहेत हे फार मोलाचे आहेत बाबा. आणि हे मनुष्याला पाच बोटं दिल्यात परमेश्वरानं, करताना सगळे वेगवेगळे केले. प्रत्येकाला सचिन तेंडुलकर होता येत नाही, प्रत्येकाला महाराज होता येत नाही, प्रत्येकाला आमदार होता येत नाही, प्रत्येकाला राजा होता येत नाही. जे जे त्याचं कार्य. हां, मगाशीच मी म्हटलं, हां? जे जे त्याला उपमा इतरांना साजे, हां, जे जे त्याला पदवी इतरांना साजे, कुणाची पदवी कोणाला घेता येईल बाबा? प्रत्येकाला नेमून दिलेलं आहे. जन्माचे ती मुळं पाहिली शोधून दुःखाशी कारण जन्म घ्यावा. आम्ही जन्म घेतलाय ते आमचं संचित आहे, आम्ही साठवलेलं आहे, ते फेडण्यासाठी आम्ही जन्माला आलो. मग ते फेडत असताना ह्या सृष्टीमध्ये सर्वश्रेष्ठ असं जर काय केलंय तर परमार्थ. ह्या जगामध्ये जगत असताना पण सगळं सोडून परमार्थ करा कुठल्या संतांनी सांगितलं नाही.
प्रपंच असावा नेटका, तिळभर नसावा फटका, मग परमार्थ घ्यावा विवेका म्हणून सांगितलं. जे आपल्याला ह्या जीवनात येऊन आम्हाला जे कार्य दिले सद्गुरूंना, जे परमेश्वरानं कार्य दिले, ते कार्य नित्य पार पाडायचंच आहे. आता आम्ही अधिकारी झालो, आम्ही महाराज झालो, आमचं कार्य आम्हाला पार पाडायचंच आहे. साहेब आमदार झाले, आमदाराला त्यांचं जनतेचं कार्य तिने पार पाडायचं आहे, नाही म्हणून चालायचं नाही. आम्ही एका कंपनीमध्ये कामाला गेलेलो असून त्या मालकाची जी काय सेवा करायची, आठ तास आम्हाला चाकरी करायचीच आहे. आणि नित्य अगदी सुदृढ मनभावाने तरच बाबून जीवन आपलं सफल होते. कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण छानसं असं काम केलं, नीतिनियमाने केलं, नीतीनं केलं तर बाबा कुठलीच गोष्ट कमी होत नाही. आणि कुठलं कार्य कमी आणि जास्त असं कुठलं लेखलं नाही. मुंगी तिच्यापर्यंत ती श्रे श्रेष्ठ आहे, तिचं कर्म ते करते, हत्तीसुद्धा करतो, आपण मनुष्य आहे. प्रत्येकानं हे कार्य आपापलं करावं आणि जास्तीत जास्त खरं बघायला तर प्रपंच आणि परमार्थामध्ये प्रपंचाला डावा हात म्हटलं गेले आणि परमार्थाला उजवा. कधीही बघायला गेलं तर परमार्थ श्रेष्ठ आहे. आम्हाला चोवीस तास दिले, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटनं तर रूल दिला की आठ तास ड्युटी करा, भले दहा बारा तास करा, प्रपंचाला आणखी आम्हाला जास्त लागतंय. बारा तास गेले, बारा तास राहिले, पाच तास झोपायला पुरेसे आहेत, आठ तास झोपा, हां बारा वीस आणि चार तास राहिले, चार तासात तुमचं आणि काय मनोरंजन करा, निदान एक तास त्या भगवंताला द्या. जे काय या सृष्टीवर अनेक जाती, धर्म, संप्रदाय अनेक आहेत, जे ज्या जे ज्या परीनं कुठेही काहीही जरी केला तर ती एकाच ठिकाणी जाणार आहे. झाडाला जरी फांद्यावर तुम्ही पाणी घातला तर ते पाणी बुडक्याला जाणार आहे बाबा. मग हे श्रेष्ठ ते खोटं, हे अमुक तमुक, हे द्वैत भाव भाव कुणीही मनात घ्यायचा नाही. सर्व काही जो करतोय ते श्रेष्ठच आहे आणि त्याच्यापर्यंत ते तिथं तिथपर्यंत तो पोचणारच आहे. सद्गुरु कृपेने एक दोन शब्द सुचले तुमच्या पुढे मांडले. महाराज एक दहा मिनटं बोलणार आहेत, परत साहेबांना वेळ होणार आहे, सत्कारचा कार्यक्रम आहे. हं महाराज एक दोन शब्द बोलतील आणि आमचे माने महाराज एक दोन शब्द बोलतील नंतर, मग साहेबांना आपण देऊ. हं?